या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे आज या पूर्ण नाशिकचा चेहरा मोहरा बदलणार आहे. याचा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने विकास होणार आहे. आणि आम्हाला येताना आयुक्त गिरीश महाजन आणि शेखरजी हे सांगत होते, हे असं आम्ही करणार, याचं फसाड एकसारखं होणार, युनिफॉर्मिटी येईल, त्याच्यामध्ये एक अशी अतिशय उत्तम अशी तयारी या ठिकाणी होती आहे. खरं म्हणजे नाशिकच्या पवित्र क्षेत्रात संत महंतांची पावलं उमटणार आहेत. प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्रीरामाच्या महादेवाच्या जय जयकाराने दुमदुमून जाणार आहे. आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला राज्य सरकार खूप आधीपासूनच आपण लागलो आहे. अनेक बैठका मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या आणि या बैठकांमधून देखील जी कामं short term, mid term, long term जी करायची आहे त्याच्या सूचना, त्याचं सगळं नियोजन आज देखील जवळपास पाच हजार सातशे सत्तावन्न कोटी रुपयांचं विकास प्रकल्पांची भूमिपूजन या ठिकाणी झालेली आहे.